त्यांना तो साप चिटकवायचा, पण मेलेला असायचा. ती मुलं घाबरायची, ओरडायची, किंचाळायची. त्या मुलांची आई ह्याला रागवायची. काय काय मुलं बेशुद्ध होऊन पांढरे डोळे करून पडायची, पण मरू देत नव्हता बरं, त्याच्याच हातात सगळं. तुकोबरायचं बाळक्रीडेमध्ये प्रमाण आहे, मेले आणून सर्प आम्हा पोरा दावितो दर्प, म्हणजे भीती दाखव. आणखी खोडी काय करायची, सगळ्या गोकुळात फिरून यायचं. प्रत्येकाच्या गवळणीच्या पुढं दारापुढं रांगोळी असायची. रांगोळी काढलीच पाहिजे बरं दारापुढं. रांगोळी नाही काढली तर त्याला शास्त्रामध्ये स्मशानभूमी म्हटलंय. नाही जमली तर स्वस्तिक काढावं, राम लिहावं, काहीतरी करावं. घराच्या पवित्रपणाचं लक्षण आहे रांगोळी. पण त्या गवळणी अतिशय सुंदर रांगोळी काढायची. आणि सगळ्या रांगोळीमध्ये अवघड रांगोळी आणि आकर्षक रांगोळी, त्या रांगोळीचं नाव आहे अष्टदळ. अष्टदळ जिला काढता येतं ती सुंदर गवळण नाही का. महिलांच्याकडे आमच्या काही काही कला असते महाराज, अतिशय अप्रतिम रांगोळी नाही का. आमच्या अरुण बाप्पाच्या मुलीनं मनुष्य बघितला का ती फोटो काढते महाराज, अशी दुर्मिळ माणसं आहेत. मी पालखी सोहळ्यामध्ये असताना एकदा उंडवडीमध्ये एक मनुष्य मला भेटला. मला म्हणला पाचच मिनटं महाराज तुम्ही उभे राहा. मी उभा राहिलो आणि सिस्पेन्सिलने उभ्या आडव्या रेघा त्या कागदावरती अशा मारल्या आणि पाच मिनिटामध्ये फोटोग्राफीत जेवढा फोटो चांगला निघणार नाही तेवढा फोटो काढून दिला बरं मला लोकांना. माझा विश्वास बसेना, म्हणलं काय याची कला आहे. आणि कला माणसाकडे असली पाहिजे बरं. कोणती कला, गाण्याची असावी, वाजवण्याची असावी, भजनाची असावी. कला माणसाला जिवंत ठेवते महाराज. कला नसेल तर तो मनुष्य मृतवत आहे. कलेचा मनुष्य कधीच उपाशी राहणार नाही बरं. पण नाही ती कला नको बरं. हो, ती कला उपाशी मारते माणसाला. चांगली कला असावी म्हणून तिनं सुद्धा आकर्षक फोटो काढलेला आहे, आपल्याला आता बघायला मिळेल. असो कला असते. सगळ्यात सुंदर रांगोळी ज्या गवळणीने काढली त्याला अष्टदळ म्हणायचं. आणि त्याची खोड काय होती, तो साध्या सुद्धा रांगोळीवर लघवी करत नव्हता, तोही पक्का होता. तिनं अष्टदळ काढलेला आहे, त्याच्यावरती जाऊन लघवी करायचा आणि पुन्हा ती रांगोळी पायानं खरकटायचा आणि त्याला म्हणायचा तुझी रांगोळी कुणी खरकटली बघ. तुकोबरायचं बाळक्रीडे प्रमाण आहे, अष्टदळ काढिले अंगणी त्यावर मुते चक्रपाणी, त्याच्यावरती लघवी करायची. ह्या अशा खोड्या त्याच्या. कुणाच्या घरात जाऊन लोणीच खाईल, जाता जाता त्या गवळणीच्या तोंडाला पुसूनच येईल.
गोट्यातली पहाटे जाऊन वासरं सगळी सोडून दिली आणि सगळी वासरं म्हणायचे रोज जर बाबा हा आमच्या मालकाच्या घरी आला तर बरं होईल. आणि सकाळी मग मालक धार धार काढायला गेल्यावर काय, वासरू जर रात्री पेलं तर सकाळी काय मिळतं कासत गेल्यावर थार दिशी लाथ मिळते. अशा त्याच्या अनेक खोड्या खोड्या सांगाव्या तेवढ्या. मग शेवटी गवळणी आल्या, म्हणले आमच्या घरी येतो, चोरी करतो, दही दूध खातो आणि आम्ही झोपेत असताना आमच्या तोंडाला लोणी पुसून जातो, आणि आता जर एकदा त्याला पकडला तर पुन्हा त्याला सुट्टी नाही बरं, तू सांगून दे. मग तो म्हणायचा भल्या भल्याला मी सापडत नाही, तुला सापडतो का म्हणायचा, भल्या भल्याला सापडत नाही. मग त्याने एके दिवशी काय केलं तर महाराज त्याला म्हणला रोज आता रात्री चोरी करत होतो, दिवसा चोरी करून दाखवतो तुझ्या घरी. मग दुपारचाच गेला. मग ती गौरव धुणं भांडी करत होती आणि धुणं भांडी करत असताना घरामध्ये मोठा एवढा पाच पंचवीस किलो लोण्याचा डेरा शिंक्यावर होता. आणि मग महाराज त्यानं काय कुठल्या फटीत आत गेला त्याला माहिती होतं. तुकोबाराय त्याचं वर्णन करतात, माझी शिरोनिया नवनीत खाय कवाड ते आहे जैसे तसे. कवाड म्हणजे दार, जुनी भाषा आहे, दार लागलेलंच असायचं पण आत कुठनं शिरायचं कुणालाच कळायचं नाही. त्या गवळणीने दार लावून घेतलं होतं आणि बाहेर धुणं भांडी करत होती, चौकाचा वाडा होता. आणि मग तिचं धुणं भांडी झालं, धुणं बाहेर तारेवर वाळू घातलं आणि भांड्याचा पाळा कडी उघडून आत गेली तर ह्या बोक्यानं दिवसाच लोण्यावर ताव मारला, पाय लांबवले आणि दोन्ही पायाच्या मध्ये डेरा घेतलाय मांडीवरती आणि दोन्ही हाताने ओरडतोय. तिला वाटलं लोणी खाई नका, खाण्याबद्दल काय नाही, पण ज्या सासूबाई आमच्यावर आरोप करत होत्या तुम्ही लोणी खाता, हा पुसून जायचा ना रात्रीचा हात तोंडाला, म्हणजे आज त्याचं सगळं निरसन होईल आणि हा चोर जाग्याला सापडला. मग त्याला दंडाला पकडला, डेरा तिथंच ठेवला आणि त्याला दर दर बाहेर ओढत आणला. लोण्यानं तोंड माखलं, उजव्या हातात लोण्याचा गोळा एक तसाच आहे. आणि मग सासूबाईला हाका मारायला लागली, आत्याबाई आत्याबाई. आत्याला वाटलं ह्याच्यावर काय संकट कोसळलं एवढी ओरडायला लागली. म्हणून बाहेर आली तर जोरातच ओरडत होती. मग अशी ती सासूबाई एक नातवंड कडेला घेतलेलं, एक खांद्यावर तिच्या, एक बोटाला धरलेलं, हा, आणि अशी दोन तीन नातवंड घेऊन घराच्या दिशेनं ती अशी झाप झाप चालत आली. सासूबाई चार पाचशे किलो वजनाची चांगली जाडजूड त्या काळातली. आणि तिला वाटलं सुनेला काय झालं ओरडायला, आणि हा मोठा लागली आहे. मग त्या सासूला त्यानं जवळ येऊ दिलं. ती सारखी आत्याबाई आत्याबाई म्हणत होती. तर तोंडाचं पुस लागलेलं लोणी डाव्या हातानं पुसून स्वच्छ केलं आणि उजव्या हातानं लोण्याचा घोळा घट्ट केला घोळून घोळून चेंडूसारखा. आणि ती सासू जवळ येऊ दिली आणि तिच्या आड उभा राहून ती आत्या म्हणत असताना तिच्याच तोंडात लोण्याचा गोळा फट टाकून दिला.
आणि तो हात आपल्या टिरीला पुसला, स्वच्छ केला आणि त्याच पुन्हा गवळणीचं मनगट ह्यानं पकडलं आणि त्या सासूला म्हणू लागला, तुमची सून दिवसा लोणी खातील, तुम्ही आमच्यावर आरोप करताय. तिच्या तोंडाला लोणी लागलेलं, पन्नास टक्के लोणी तिच्या तोंडातनं खाली कधी गेलं तिला पण कळालं नाही. आणि त्या सासूला सांगायचं होतं हा चोरी करतो, पण त्याला सांगायला येणार ती बाग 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 करायला लागली. आणि शंभर टक्के त्या सासूला त्या कृष्णाचंच खरं वाटलं. आणि ती म्हणाली, मी म्हणते तरी आम्ही कपाटात लोणी ठेवतो तरी तुमच्या तब्येती कशा सुधारल्या आज मला कळालं म्हणून. कारण पूर्वीचा सासूचा दाब हा वेगळा होता. नाही परवाच मी कुठंतरी सांगितलं, माऊली पूर्वीच्या काळामध्ये त्या सुनेला धास्ती होती, मला सासू कसली मिळते कोणास ठाऊक, पण आता त्या धास्ती आहे त्या सासूला मला सून कसली मिळते.
खरं आहे, खरं आहे हे.
बघा खरं म्हणतात नाही.
खरं आहे. सासूलाच आहे त्रास, सून चांगली मिळावी.
हा असू द्या असू द्या, मी सांगतो सुनेला तुमच्या. महाराज लोकांना ऐकून घ्यावं लागतं. आमच्या फडावरती एक सदाशिवबा म्हणून होते कर्नाटकमधले. एक गोष्ट सांगायची बरं, जास्त नाही, दोन मिनिटात संपवतो सगळं. एक गोष्ट सांगायची, पूर्वीचा काळ कसा होता म्हणजे सासूच्या ताब्यात त्या सुनेनं सगळं राहायचं शंभर टक्के. त्या सुनेनं काही सत्ता चालवायची नाही, अजिबात चालवायची नाही. ते पाच सहा सुना, पाटील घराण्यातली ती सासूबाई अशी मोठी, गावावरती तिचं वजन छाप सगळा. मग सुना काय करतात तिच्याकडे, पूर्वीचा काळ आहे. मग त्याच्याकडे गाई म्हशी भरपूर, रोज दही व्हायचं, ताक व्हायचं, मग ते ताक वाटून टाकायचं गोरगरिबाला. मग एक बाई शेजारची गरिबाची होती, रोज ताक न्यायला यायची, ते ताक द्यायच्या. एके दिवशी काही ताक झालंच नाही, काही पाहुणे आले, बासुंदी केली असेल, काय झालं असेल. आणि मग सासूबाई सुद्धा नातवंडाला घेऊन बाहेर गेली आणि तेवढ्या वेळ ती आत गेली. आणि रोजच्या प्रमाणात ताक पाटलीनबाई झालं का, आज छोट्या पाटलीनबाई आज मोठ्या नाहीत, सुनबाई थोरल्या. मग त्या सुनेनं सांगितलं, कमळाबाई आज ताक झालंच नाही हो. मग ते म्हणले ठीक आहे, रोज देतात, नसेल झालं काय पाहुणे आले, ते म्हणले ठीक आहे मी जाते परत. मग ती मोकळं ताकाचं भांडं घेऊन सून घरातनं बाहेर पडायला लागली त्या दरवाजातून. आणि सासूबाईचा फेरफटका गावातनं मारून नातवंड काकाला घेऊन आल्या त्या आतमध्ये. आणि त्या बाईला विचारलं, कुठे गेली होती तू? तर म्हणले तुमच्याच घरी गेली होती. कशाला गेली होती? तर ताक आणायला गेली होती. मग काय झालं? तर थोरल्या सुनबाई ताक नाही म्हटल्या, बरं का आज झालं नाही, चल घरात म्हणले परत. आता तिला वाटलं काय सून दिली तर ताक देत नाही, पाटलीनबाई ताक देतील ही भावना झाली ती. आणि आत गेली आणि ती बिचारी आपली बसली वसरीला. सासूबाईने काम सुरू केलं, नातवंडाला आंघोळीला नेलं, एक नातवंड घातला आंघोळ, कपडे घातले, पुन्हा गेली, पुन्हा पूजेला गेल्या, पूजाही झाली. मग हिला वाटलं बारा वाजून दहा मिनिटं झाली, अजून काय माझा विषय घेणार सोडायचा तुम्ही म्हणताय तसं.
आणि मग तिनं आठवण करून दिली, पाटलीनबाई मी ताकासाठी थांबले. मग ते म्हणले ताक नाही बरं का, तेच उत्तर दिलं कुणी, सासूने तेच उत्तर दिलं, सुनेनं बी तेच. मग हिनं थोडीशी आपली एक शंका तिला विचारली, मग थोरल्या सुनबाई तर अगोदरच नाही म्हणल्या होत्या, मग तुम्ही मला परत अर्धा तास बोलून पुन्हा तुम्ही तेच मला उत्तर देता, हे कसं काय असेल? तर त्या म्हणाल्या की त्या गाढवीला ताक नाही म्हणायचा अधिकार कुणी दिला म्हणून? ताक नाही कुणी म्हणायचं, मी म्हणायचं बरं का. सुनाव गोल्या सासू अशा नाही. असा एक काळ आहे, जाऊ द्या. माझा विषय असा होता. मग त्या सुनेला तिनं पकडलं, सासून म्हणली मला आज कळालं, आणि त्या कृष्णाला वाड्यात नेलं आणि दुसरा एक स्वतंत्र स्पेशल लोण्याचा महाराज डेरा होता तो खाली काढला. ते परातीत लोणी ओतलं बरंच आणि त्याच्याजवळ दिलं, खा बाबा म्हणले, उगीच मी तुझ्यावर आरोप करतो. आता हा बी असा कोडगाय महाराज, लोणी खात खात तिच्याकडे सुनाकडे बघत होता आणि त्याला म्हणायला परत पकडण्याच्या भानगडीत मला पडशील का? तिनं कोपरापासून हात धरला. अशा खूप खोड्या त्याच्या, मला सांगत सगळ्या बसायचं नाही, आपला वेळ झालेला आहे. आणि मग त्या गवळणीने महाराज संघटना केली, अवघ्या मिळून आल्या गवळणी आल्या, अवघ्या मिळून गवळणी आल्या त्या नंदाच्या अंगणी, यशोदे कृष्णाला सांगावे गोकुळी राहावे. मग आम्हाला एकच सांगता, ह्याच्या खोड्या इतक्या झाल्या, आम्ही गोकुळात राहू का निघून जाऊ? मग मात्र त्या खोडीची दखल यशोदामाईने घेतली आणि त्याला सांगितलं, आता तू उद्यापासून इथं थांबायचं नाही, सकाळी नऊ वाजल्या का गाई घेऊन शाळेत जायचं, गोशाळेत म्हणजे गाई राखायला जायचं, ते संध्याकाळीच यायचं गोरज मुहूर्तावरती, म्हणजे सूर्यास्ताला यायचं. मग खोड्याच्या थांबल्या. मग त्यानं वृंदावनामध्ये काही महाराज गोपाळांच्या समेत खेळ खेळले, होतो तू हमामा हुंबरी चेंडू नाना लगोऱ्या असे खेळ खेळले, अनंत खेळ खेळले. त्या खेळामध्ये गोपाळांच्या समेत त्याने आनंद लुटला. मग ते गोपाळ त्याला म्हणाले, आम्ही तुझ्याबरोबर रोज येतो, खेळ खेळतो, आम्हाला एक दिवस काल्याचा प्रसाद दे ना. मग सगळ्यांना सांगितलं, तुम्ही घरून माझ्यासारखी शिदोरी घेऊन या. सगळे गोपाळ दुसऱ्या दिवशी घरातून शिदोरी घेऊन आले आणि मग वृंदावनामध्ये गाई सोडल्या आणि खेळ मांडला आणि खेळून खेळून मुलं दमली, सव्वा बारा वाजले आणि म्हणू लागली, झाले आता वेळ म्हणते आणा शिदोऱ्या, काम सारोनी सकळ आले अवघे गोपाळ, झाले आता वेळ म्हणते आणा शिदोऱ्या, खांदी भार पोटी भूक काय खेळाचे सुख तुका म्हणे आता खेळ मोडावा पडता. खेळ मोडला, लहान मुलं जवळ घेतली, मोठी मुलं त्याच्या पाठीमागे बसवली, बैसवोनी फेरी गडियामध्ये भागी हरी, अवघियाचे करी समाधान सारखे. आणि असे नवलक्ष गोपाळ गोलाकार बसवले. कृष्ण परमात्मा मध्यंतरी बसला आणि महाराज सगळ्यांच्या शिदोरीचा एकत्रित काला केला आणि त्या काल्याच्या प्रसादाकरता महाराज स्वर्गातून देव आले, आज ओ अमरावती काला पहावा. ब्रह्मदेव पण आला, पण तो लाजला. त्याला वाटलं ही गवळ्याची मुलं अंगाचा भोगट वास येतो, गवळ्याची ताकतुरे कोण पोरे चांगली, आणि ह्या गवळ्यांची मुलं आणि गवळ्यांचा हा देव, त्याच्या पुढे मी हात कसा पसरू. लाजला ब्रह्मदेव आणि लाजे त्याशी वाटा नाही. लाजला का त्याला प्रसाद नाही. आणि त्याने काय केलं, प्रसाद तर मिळाला पाहिजे म्हणून गर्दीत ते गोपाळ किती होते, नवलक्ष गोपाळ होते. आणि त्या गोपाळांच्या गर्दीत तो ब्रह्मदेव शिरला आणि तोंड दडवलं आणि निस्ताच हात कृष्णा पुढे केला. कृष्ण परमात्म्याने हात ओळखला, म्हणजे हा गिरवीचा तर नाहीच पण इंदापूर तालुक्यातला सुद्धा दिसत नाही. त्याला विचारलं तू कुठला आहे, ती काही सांगायला तयारच नाही. नाव सांगेना, आडनाव सांगेना, गाव सांगेना, म्हणजे जिल्हा सांग, जिल्हा सांगेना, राज्य सांग, राज्य सांग, इलाका काय देशातला कोणच्या काही सांगेना. मग ब्रह्मदेवाने एक सवलत, कृष्ण परमात्म्याने त्याला एक सवलत दिली, म्हणजे नको सांगू, नाव सांगू नको, गाव सांगू नको, म्हणजे कुणाच्या फडावरचा ही तर सांग. लाजे त्याशी वाटा नाही, तेही जाणे अंतरीचे. आणि मग त्या ब्रह्मदेवाला काही प्रसाद मिळाला नाही. सगळ्या गोपाळांना त्यांनी मुक्त हस्ताने प्रसाद वाटला आणि तो प्रसाद सगळ्यांनी सेवन केला आणि तृप्तीची ढेकर दिली. तुझी संगती झाली अमुची निश्चिंती, नाही देखील येथे मिळे भोगसुखाचे सोहळे, घरी ताकाचे सोनवण येथे नवनीताचे पोळ, नाही देखील येथे मिळे भोगसुखाचे सोहळे. ही मिळालेली संधी आम्ही दवडणार नाही. तुका म्हणे आता आम्ही नवजो दवडिता, तर आम्ही ह्या काल्याच्या प्रसादात येता पुन्हा जन्म घेऊ, उपजोन या पुरती येऊ, काला खाऊ दही भात, वैकुंठी तो ऐशे नाही कवळ काही काल्याचे. असा हा काला तुम्ही वैकुंठामध्ये गेला तर नाही, स्वर्गामध्ये गेला तर नाही, मृत्यूलोकामध्ये नाही, पाताळामध्ये नाही. ह्या काल्याकरता तुम्हाला परत गिरवीलाच यावं लागणार आहे. कारण काला हा वैकुंठ तो ऐशे नाही, कवळ काही काल्याचे. मृत्यूलोकामध्येच हा फक्त काला आहे. असा हा काला विशेष आहे. भगवंताच्या चरित्राच्या श्रवणानं तो आपण श्रवण करतो. म्हणून तुकोबारायांनी त्याच्या चरित्राचे दोन भागामध्ये वर्णन केले. त्याला नारायण अशा प्रकारे कृष्ण परमात्म्याचं दुसरं नाव आहे नारायण. कारण काला करीती संतजन आणि सवे त्यांच्या नारायण म्हणजे कृष्ण परमात्मा. इथं तुकोबाराय तेच म्हणतात, ये दशे चरित्र केले नारायणे, रांगता गोधने राखिता हे ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली.
जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.